नमस्कार मित्रांनो, मी आणि माझी फॅमिली अशा प्रकारे आम्ही जाणार आहेत mayaka devi मंदिरला. आणि ही अशी आम्ही रिक्षा बुक केली होती. ही आमचं पवई गार्डन आहे. पवईचा हा सीन आहे पूर्ण. हा पवई लेक आहे. इथून मस्त दृश्य दिसतं. आता ऊन खूप आहे आणि ट्रॅफिक अशामध्ये आम्हाला भेटलेले आहे. खूप ट्रॅफिक, माझी बडबड, असं काही सर्व चालू होतं आणि प्रवीण हा सगळा सीन घेत होता. बस ट्रॅफिकच होतं. पोचायला आम्हाला 1 ते 1.5 तास लागलेला आहे. संध्याकाळी आम्ही निघलो होतो, तरी वैतागली होती मी. आणि हे चार जे बिल्डिंग दिसत आहे ते गोदरेजची कंपनी आहे विक्रोळी लिंक रोडला. आणि आम्ही असा सनसेटचा व्ह्यू घेतला. सायंकाळ ऑलमोस्ट होत होती. हे मी आणि त्या असं आमचं हे दृश्य आम्ही दाखवत होतो. नंतर काय ट्रॅफिक सॉल्व्ह झालं. जसं आम्ही पोहोचलो तिथं आम्ही सगळं देवाचं पूजाचं सामान घेतलं. हे माझी मम्मी सामान घेत आहे. बरीच पब्लिक होती. पोचलो आम्ही लगेच. जास्त गर्दी नव्हती, कारण की सगळे गेले होते मेन चिंचणीला मायका देवीच्या दर्शनाला. आणि ते आपलं महादेवाचं छोटूसं हे पिंड आहे, तिथे आपण थोडं भंडारा वगैरे ठेवलं आणि पाया पडलो. तसंच पुढं आलो की मायका देवीची तुम्हाला मूर्ती दिसत असेल बघा, त्याचं तुम्ही दर्शन करून घ्या. आता लगेच पाया वगैरे पडलो, आलो बाहेर की आम्ही इथे एक छोटंसं गणपतीचं मंदिर होतं, तिकडे सगळं पुरणाचं हे सगळे पुरणपोळीचं नैवेद्य ठेवत होते. आणि आमच्या मम्मीने तसा प्रसाद घेतला. आलोच तर परत संध्याकाळचा हा व्ह्यू झाला. आणि आता आम्ही निघालो होतो बिरोबा मंदिरला. बिरोबा देवस्थान आहे हे. इथे नारळ वगैरे घ्यायचं आणि तसंच पुढे प्रवेश करत मंदिराच्या पाया पडायचा गाभाऱ्यात येऊन. हे ढोल वगैरे ठेवले आहेत देवांचे. असं आम्ही मम्मीला फॉलो करत होतो. मग इथं बिरोबाचं देवस्थानाचं आपलं दर्शन झालं. शिवाजीनगरला पोहोचलो. मग आपण जाणार असतं बाळूमामाच्या मंदिराला. बाळूमामाचं दर्शन घेतलं आणि आम्ही परतीचा प्रवास सुरू केला.